नमस्कार, आम्ही सर्व मित्रमंडळी ब बऱ्हाणपूरला गेलो होतो. माझं नाव तुषार महाजन आणि आम्ही आता सध्या रावेरमध्ये आहोत. आ, इथं आम्हाला मूर्ती आणताना रस्त्याने खड्डे वगैरे, प्रशासनाचं याच्याकडे खूप दुर्लक्ष आहे आणि तरी आम्हालाच नाही तर बाकीच्या मंडळांना पण खूप त्रास झाला आहे. आणि प्रशासनाने याच्याकडे अ, लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि लवकरात लवकर दुरुस्ती वगैरे केली पाहिजे. अधिकाऱ्यांचं, प्रशासनाचं या गोष्टीकडे खूप दुर्लक्ष आहे. रस्ते वगैरे आणि प्रत्येक मंडळाला या गोष्टीचा त्रास होतो आहे. तरी अ, याच्याकडे अ, लक्ष देऊन हे सर्व व्यवस्थित केलं पाहिजे अ, सरकारने.